Hello friends, आज आपण पाहतो केकची रेसिपी. आणि ते केक खूप स्वादिष्ट, माझ्या आवडीचा केक, चॉकलेट केक. जर तुम्हाला हे चॅनेल आवडलं असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा
आणि रेसिपीला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा.
रेसिपीला.
आमच्या गार्गीला बोलण्याची खूपच आवड आहे. आजपासून मी गार्गीलाच घेणार आहे व्हिडिओमध्ये इंट्रोडक्शन देण्यासाठी रेसिपीचं. हो ना गार्गी? हा, मी गार्गी मी रोजचा जरी स्वयंपाक करू लागला तरी गार्गी किचनमध्ये येऊन इंट्रोडक्शन देत असते. परंतु मी भरपूर दिवस झालं रेसिपी टाकणं बंद केलं होतं. गार्गीचाच हट्ट आहे की मम्मा रेसिपी टाकायला सुरुवात कर म्हणून. चला मग आज ह्या केकची रेसिपी भरपूर दिवस झालं शूट करून ठेवली होती. आम्ही एका कुकिंग स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. गार्गीच्या शाळेमध्येच ही कुकिंग स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेमध्ये आम्ही भाग घेतला आणि हा केक बनवला होता. हा ह्या केकमध्ये भरपूर पोषक तत्व आहेत. अकरा पोषक तत्व असणारा हा केक आहे, नाचणीचा केक आहे फ्रेंड्स. तर कशा पद्धतीने बनवला आहे तो नक्की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर ह्या स्पर्धेमध्ये आम्ही जिंकलो पण ह्या केकमुळे, कारण की भरपूर पोषक तत्वे असणारा केक आहे आणि हेल्दी पण आहे. तर खूप मस्त झालेला आहे, तुम्हाला दिसत आहे पहा. भरपूर ड्रायफ्रूट्स, टुटी फ्रुटी मुलांना आवडते आणि आनंदनगरी पण होती या शाळेमध्ये. तर आनंदनगरीसाठी म्हणून सुद्धा आम्ही चार ते पाच केक मी बनवून नेले होते आणि पूर्ण केक खूप पटकन संपून गेलेला आहे. आणि आणि ह्याचा कलर मस्त चॉकलेटी दिसत आहे, नाचणीचा ओरिजिनल कलर आहे हा. थोडंसं मी एक दोन चमचे कोको पावडर ॲड केलं होतं. तर खूप छान केक झालेला आहे फ्रेंड्स. नमस्कार, मी कविता, कविता एस के रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे नाचणीचं दोन वाटी पीठ मी थोडंसं चाळून भाजून घेतलेलं आहे, थोडंसं भाजून घेतलेलं आहे एक पाच ते दहा मिनिटे. आणि ते एक वाटी गव्हाचं पीठ आहे, दोन वाटी नाचणीचं पीठ वापरणार आहे मी. हे भाजलेलं पीठ आहे नाचणीचं आणि गव्हाचं पीठ ते चाळणीमध्ये मी टाकलेलं आहे दोन्ही. आणि कोको पावडर एक दोन चमचे टाकत आहे बघा मी. कोको पावडरमुळे अजून छान कलर येईल. आणि एक चमचा भरून बेकिंग पावडर घालत आहे याच्यामध्ये. सर्व हे पदार्थ साहित्य चाळणीमध्येच घालत आहे. थोडंसं चिमूटभर मी खायचा सोडा पण घातलेला आहे. आणि ह्याला आता चाळून घेते. चाळल्यानंतर हे एकजीव असं मस्त होते आणि मिश्रण आपलं छान तयार होतं. तर भरपूर दिवसानंतर मी रेसिपी टाकत आहे फ्रेंड्स. मला तर टाकून टाकून रेसिपी थकले होते मी, कारण की चॅनलची ग्रोथच होत नाही आहे, तुम्ही रेसिपीला लाईक पण करत नाहीत. तर हे चाळून घेतलेलं आहे. परंतु माझ्या गार्गीने हट्ट केला की मम्मा रेसिपी टाक, रेसिपी टाक म्हणून हे शूट केलेलं होतं. जवळपास डिसेंबरमध्ये आता एक वर्ष होते ह्या रेसिपीला शूट करून. तर याच्यामध्ये अर्धी वाटी दही घातलेलं आहे, अर्धी वाटी मी थोडंसं तूप घातलेलं आहे गरम करून. तूप किंवा तुम्ही तेलही घालू शकता.
तर ह्याला मिस मिक्स करून घ्यायचं आहे. हे एकजीव झाल्यानंतर आपण याच्यामध्ये गूळ घालणार आहोत. केक खूपच हेल्दी होणार आहे. कुठलाच केक एवढा हेल्दी बनत नाही. मुलांना काहीतरी हेल्दी खायला मिळतं आणि केक म्हटलं की मुले आवडीनं खातातच आणि कलर पण ह्या केकचा तसाच दिसणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या फायद्याचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मैत्रिणींनो. तर छान एकजीव केलेला आहे मी गूळ. त्याच्यामध्ये थोडंसं अजून दूध घालत आहे. गूळ खिसून घेतला तरी चालतं, मी थोडंसं फोडून घेतला होता म्हणून खडे खडे राहिलेले आहेत, तेही विरघळतील थोड्या वेळाने. तर आता ह्या बॅटरमध्ये मी व्हेनिला इसेन्स पण टाकत आहे, एक चमचा एक हे एवढं टाकलेलं आहे बघा. ह्याच्यामुळे चवीला छान लागणार आहे केक आणि मुले पटकन खातील. एवढा पटकन विकलेला आहे माझा आनंदनगरीमध्ये केक. कलर पाहून केकचा सगळ्यांची धाव केककडंच होती आणि पटकन अगदी संपून गेलेला आहे. मी चार ते पाच नेले होते केक, पैसे पण भरपूर झाले माझे आनंदनगरीमध्ये. तर ह्याला छान मिक्स करून घेतलेला आहे मी. अजून थोडंसं दूध घालते. दूध घालून छान याचं मिक मिश्रण एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून याला खूप छान असं करून घेऊयात आपण. थोडंसं घट्ट झालेलं आहे म्हणून मला फिरवायला थोडंसं अवघड जाते. अजून थोडं थोडं दूध घालत ह्याला एकदम फ्लफी असं याचं मिश्रण तयार करून घेऊयात. कलर पहा किती सुंदर आलेला आहे. नाचणीचा कलर थोडासा लालसरच असतो. नाचणी ही वजन कमी करण्यासाठी किंवा वजन वाढवण्यासाठी खूप फायदेमंद आहे. जाड माणसांना पण नाचणी फायदेशीरच आहे आणि रोड माणसांना पण फायदेशीरच आहे. वजन कमी करण्यासाठी पण खूप छान आहे नाचणी. तर ज्वारीच्या पिठामध्ये मिक्स करून नक्कीच नाचणी थोडीशी मिक्स करून दळून आणल्यास खूप एनर्जी मिळते नाचणीपासून. थकवा जाणवत नाही नाचणीचे पदार्थ खाल्ल्यास. मी कढईमध्ये मीठ मीठ आणि एक प्लेट ठेवून याला थोडंसं गरम करायला ठेवते पाच मिनिटे आणि आपलं छान मिश्रण तयार झालं. याला थोडंसं तूप लावून घेते या बाउलला केकच्या. मी चार ते पाच केक बनवले आहेत एकामागोमाग एक. मला वाटलं शूटिंग पण करावी, मला वाटलंही नाही की माझा नंबर येईल म्हणून. काहीतरी पोषक तृणधान्य स्पर्धा होती, त्यामुळे नाचणी हे तृणधान्यच आहे, त्याच्यामुळे मी हा पदार्थ बनवण्याचा डिसिजन घेतला आणि त्याच्यामध्ये माझा नंबर पण आला आहे. ह्याला थोडंसं मी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि सगळीकडं लावून घेतलेलं आहे बघा. आणि आता आपण हे बॅटर केकचं याच्यामध्ये ओतूयात. खूप सोपी आहे आणि हेल्दी आहे फ्रेंड्स. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात नक्कीच कमेंट करून सांगा. मला खूपच खरंच खूप कंटाळा आला होता रेसिपी शूट करून टाकून. हे काय सोपं काम नाही, खूप अवघड काम आहे, भरपूर वेळ जातो याच्यामध्ये. पण माझ्या मुलांचा हट्ट आहे, त्यांना नवनवीन पदार्थ खायला मिळतात ना रेसिपीच्या निमित्ताने, त्याच्यामुळे त्यांनी हट्ट केला आहे. घरच्या सगळ्यांनीच हट्ट केला आहे की रेसिपी पुन्हा सुरुवात कर, रेसिपी टाकायला म्हणून. जवळपास वर्ष होत आहे मी रेसिपी बंद केल्या होत्या, चॅनलची ग्रोथच होत नाही आहे. त्यामुळे प्लीज फ्रेंड्स मला सपोर्ट करा, चॅनलची ग्रोथ लवकर व्हावी माझ्या म्हणून.
तर ह्याच्यामध्ये थोडेसे बदामाचे काप घालत आहे मी. टुटी फ्रुटी पण घालणार आहे, रेड आणि हिरव्या कलरची मुलांचे फेवरेट आहे ही टुटी फ्रुटी, म्हणून अवश्य घाला टुटी फ्रुटी तुम्ही. आणि हेल्दी होण्यासाठी ड्रायफ्रूट पण टाका. खूप छान दिसत आहे बघा. आणि नाचणीमुळे थोडासा ड्राय होऊ शकतो केक, त्याच्यामुळे तुम्ही डेअरी मिल्क किंवा चॉकलेटचे तुकडेसुद्धा टाकू शकता किंवा चोको चिप्स पण टाका, त्यामुळे केक खूपच मस्त होईल. तर मी केकचा बाउल ठेवलेला आहे कढईमध्ये. आता ह्याला तीस तीस मिनिटे तरी कमीत कमी तीस मिनिटे लागतील शिजण्यासाठी. हे पहा, तीस मिनिटानंतर आपला केक मस्त तयार झालेला आहे. मी थोडा वेळ त्याला तसं झाकून ठेवलं होतं, गॅस बारीक करून एक पाच मिनिटं ठेवले, तेव्हा चेक केलं होतं तर झालेला नव्हता. तर आता केक मस्त झालेला आहे आपला. ह्याला थंड होऊ देते आणि एकदम मस्त केक असा तयार झालेला आहे बघा फ्रेंड्स, खूपच छान झालेला आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि कुठल्या स्पर्धेत भाग घेत असाल तर नाचणीचा पदार्थ नक्कीच बनवा. तुम्ही हा केकचा बनवलात तर नक्कीच तुमचाही नंबर निघेल. तर ह्याच्या कडा मी थोडंसं चाकून हे करून घेत आहे बघा, मस्त केक निघून येईल. आणि एका प्लेटमध्ये मी हा केक काढून घेते फ्रेंड्स. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा फ्रेंड्स. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. बघा किती छान इझिली निघून आलेला आहे केक, खूप छान तयार झालेला आहे. खायला तर खूपच यम्मी आहे, तुम्हाला ट्राय केल्याशिवाय कळणार नाही. आपण याच्यामध्ये गूळ वापरला आहे, दही वापरलं आहे, सगळे हेल्दी पदार्थ आहेत. तुम्ही रेसिपीला लाईक केला तर मला ही रेसिपी टाकण्याचा उत्साह येईल फ्रेंड्स. अशाच एका छानशा रेसिपीसह भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.